तुम्हाला दरमहा 2100 रुपये पाहिजे असतील तर Arvind Kejriwal यांच्या पक्षाला म्हणजे झाडूला मतदान करून निवडणुकीत विजयी करा. या उलट भाजप नेत्यांनी महिलांना त्यांच्या चक्क घरी जाऊन 1100 रुपयांची पाकिटं व कार्ड वाटप केलं. या 1100 रुपयांसह येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मतदान करण्याचं, निवडून देण्याचं आवाहन केलं. तसंच भाजपची सत्ता आल्यास 2500 रुपये दरमहा देण्यात येतील असंही सांगण्यात आलं. हे वारं आहे दिल्लीतल्या विधानसभा निवडणुकीचं. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आता दिल्लीची विधानसभा निवडणूक येऊन ठेपलीये आणि याच धर्तीवर महाराष्ट्रातलाच लाडकी बहीण फॉर्म्युला दिल्लीतही जोर धरू लागलाय. आता महाराष्ट्रात जसा हा फॉर्म्युला यशस्वी ठरला त्याचप्रमाणे तो दिल्लीत ठरणार का? दिल्लीतल्या बहिणी या लाडक्या बहिणीच्या पैशांना भुलणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत राज्य सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा मोठा परिणाम दिसून आला. राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप महायुतीला तब्बल 237 जागांवर विजय मिळाला, तर महाविकास आघाडीला केवळ 49 जागा जिंकता आल्या. या विजयानंतर महायुतीमधील प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी लाडकी बहीण योजनेला याचं श्रेय दिलं. तसंच लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास दाखवल्याचंही म्हटलं. विशेष म्हणजे महायुतीच्या जाहीरनाम्यातून लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये देण्याचं वचन देण्यात आलंय. महाराष्ट्रातील हा निकाल व योजना देशभर चर्चेचा विषय ठरली. त्यामुळेच आता दिल्लीतील विधानसभा निवडणुकांमध्येही लाडकी बहीण योजनेची चलती पाहायला मिळते. भाजप आणि आम आदमी पक्षामध्ये या योजनेवरून महिलांना आकर्षित करण्याची स्पर्धाच लागल्याचं पाहायला मिळतंय. दिल्लीतील Arvind Kejriwal सरकारनं महिला सन्मान योजनेला कॅबिनेटमध्ये मंजुरी दिली असून राज्यातील सर्वच महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचं काम सुरू केलंय. त्यासाठी नोंदणी प्रक्रियेला देखील सुरुवात झाली. आता जरी केजरीवाल 1000 रुपये देत असले तरी निवडणुकीनंतर मात्र ते 2100 रुपये देणार असल्याचं सांगितलं जातंय. केजरीवाल यांनी महाराष्ट्राच्या धर्तीवर सुरू केलेल्या योजनेचा मोठा इम्पॅक्ट विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो हे लक्षात घेऊन भाजप नेत्यांनाही खासगी पद्धतीनं स्वयंसेवी संस्थेच्या नावानं लाडली बहना योजना सुरू केली आहे. भाजप नेते व माजी खासदार परवेश वर्मा यांनी चक्क महिलांना त्यांच्या घरी बोलवून 1100 रुपयांचं पाकिट व कार्ड वाटप केलं. या 1100 रुपयांसह येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मतदान करण्याचं, निवडून देण्याचं आवाहन केलं. तसंच भाजपची सत्ता आल्यास 2500 रुपये दरमहा देण्यात येतील असंही सांगण्यात आलंय. या घटनेवरून दिल्लीतील आप आणि भाजपात वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनीही या घटनेवरून भाजपला लक्ष्य केलंय. तसंच निवडणूक आयोगानं परवेश वर्मा यांच्यावर कारवाई करत त्यांना अटक करण्याची मागणी केली. ईडी आणि सीबीआयनं वर्मा यांच्याकडे असलेल्या पैशांची तपासणी करावी असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळेच दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीतही लाडकी बहीण योजनेचा फीवर पाहायला मिळतोय. पण आता ही योजना इथे किती पॉवरफुल ठरणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय.
महाराष्ट्रात ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे याला आकर्षण मिळालं. दिल्लीतही अशीच योजना चांगली काम करू शकते. दिल्लीच्या मतदारांमध्ये महिलांचा मोठा वाटा आहे. ही योजना थेट आर्थिक सहाय्य देऊन महिलांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी किंवा त्यांना आर्थिक स्वातंत्र्य देऊन त्यांच्या आर्थिक आव्हानांना थेट तोंड देईल. दिल्लीसारख्या शहरी भागात कमी उत्पन्न गटातील महिला, रोजंदारी कामगार आणि गृहिणी यांना अशा योजनांचा सर्वाधिक फायदा होईल आणि त्यामुळे आताच असलेलं केजरीवाल सरकार फायद्यात राहील. आम आदमी पार्टी सरकारच्या कल्याणकारी योजना राबवण्याचा मजबूत इतिहास आहे. दिल्ली बसमध्ये महिलांसाठी मोफत सार्वजनिक वाहतूक, अनुदानित वीज आणि पाणी योजना आणि उच्च दर्जाच्या शैक्षणिक सुधारणांना आधीच चांगला प्रतिसाद मिळालाय. लाडली बहना योजना आपच्या शासन मॉडेलशी पूर्णपणे जुळवून घेईल. विशेषतः महिला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमधील मतदारांचा आधार अधिक मजबूत करेल. आता इथे होईल असं की महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीनं मविआ सरकार आल्यास महिलांना 2100 पर्यंत मदत करण्याचं आश्वासन दिलं. पण मुळातच याआधीही काँग्रेसनं असं आश्वासन देऊनही पाळलं नव्हतं किंवा त्याची व्यवस्थितरित्या अंमलबजावणी झाली नव्हती. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि प्रामुख्यानं महिलांनी भाजप आणि महायुतीवर विश्वास ठेवला. आता अर्थात महाराष्ट्रासारख्या राज्यात भाजपची सत्ता असताना महिलांना 1500 रुपये मिळणं हे भाजपच्या विश्वासात वाढ करण्यासारखं आहे. त्यामुळे आता दिल्लीमध्ये भाजप जिंकणार की आम आदमी पक्ष हे पाहणं महत्वाचं ठरतंय. दिल्लीत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांची मोठी लोकसंख्या आहे. ती इलिगल वसाहती आणि झोपडपट्टी भागात राहते. या समाजातील महिलांमध्ये अनेकदा आर्थिक स्वातंत्र्याचा अभाव असतो. लाडली बहना योजनेअंतर्गत प्रस्तावित केल्यानुसार थेट आर्थिक लाभ त्यांच्या जीवनमानात सुधारणा करू शकतो आणि तत्काळ आराम देऊ शकतो. या विभागानं पारंपरिकपणे कल्याणकारी योजनांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय, ज्यामुळे ते एक प्रभावी निवडणूक धोरण बनलंय. महाराष्ट्राच्या विपरीत दिल्ली भौगोलिकदृष्ट्या एकवटलेली आणि दाट लोकवस्ती असलेली आहे. यामुळे थेट लाभ हस्तांतरण योजनांनी अंमलबजावणी सुलभ आणि अधिक कार्यक्षम बनते. प्रशासकीय ओव्हरहेड खर्च कमी असेल आणि परिणामकारकतेसाठी योजनेचं बारकाईने निरीक्षण केलं जाऊ शकतं. तर ही योजना इथे सरकारी तिजोरीवर ताण न पडता यशस्वी ठरेल. भारतातील अलीकडच्या निवडणुकांमध्ये महिला मतदारांनी निर्णायक भूमिका बजावली आहे. राजकीय पक्षांनी कल्याणकारी योजनांद्वारे, उदाहरणार्थ मध्य प्रदेशची लाडली बहना योजना किंवा ओडिशाची मिशन शक्ती, महिलांना अधिक अधिक लक्ष केले. दिल्लीत ही योजना अशा महिला मतदारांना आकर्षित करू शकते ज्या अन्यथा निवडणुकांबाबत अनिर्णित किंवा उदासीन राहत आहेत, ज्यामुळे सत्ताधारी पक्षासाठी एक निष्ठावान मतदान आधार तयार होईल आणि महिला वोटर बेस स्ट्रॉंग होईल. दिल्लीतील महिलांना अनोख्या शहरी आव्हानांचा सामना करावा लागतो, जसं की महागाई, संसाधनांचा अभाव आणि सुरक्षिततेची चिंता. विशेषतः सिंगल मदर्स, विधवा आणि बेरोजगार महिलांना आर्थिक सहाय्य तात्काळ दिलासा देऊ शकते. ग्रामीण भागाच्या विपरीत, जिथे जमिनीची मालकी किंवा कृषी फायदे देखील चिंतेचे असू शकतात, शहरी सेटिंग थेट रोख हस्तांतरण विशेषतः प्रभावी बनवतं. आता अर्थात ही योजना इथे प्रभावी ठरेल, पण त्यामध्ये काही चॅलेंजेस सुद्धा आहेत. ती कोणती? महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यांच्या तुलनेत दिल्ली सरकारकडे मर्यादित आर्थिक स्रोत आहेत.
लाडली बहीण सारखी व्यापक योजना राबवल्यास राज्याच्या अर्थसंकल्पावर ताण येऊ शकतोय. विशेषतः जर तो निवडणुकीच्या उद्देशानं घाईघाईनं आणला तर ही योजना तिजोरी डबघाईला आणेल. या योजनेला पुरेसा निधी न मिळाल्यास तिला टीकेचा सामना करावा लागू शकतोय आणि तिची परिणामकारकता कमी होऊ शकते. महाराष्ट्राच्या विपरीत जिथे लक्षणीय ग्रामीण लोकसंख्येला योजनेचा लाभ झाला, Delhi हा पूर्णपणे शहरीकरण झालेला प्रदेश आहे. बेरोजगारी, आरोग्य सेवा आणि मुलांची काळजी यासारख्या आव्हानांवर लक्ष केंद्रित करून ही योजना विशेषतः शहरी महिलांसाठी तयार करणं आवश्यक आहे, कारण इथे महिलांसाठी सुद्धा रोजगाराच्या संधी आहेत आणि जर महिला ह्या त्यांच्या स्वतःचा रोजगार कमवत असतील तर त्या या योजनेकडे आकर्षित होणार नाहीत. त्यामुळे जर शहरी महिलांच्या दृष्टीनं ही योजना बनवली तरच या योजनेला किंमत येऊ शकते. अर्थात या योजनेवर विरोधकांची टीका होतेच आहे. सरकार अशा योजना आणतंय म्हटल्यानंतर विरोधक सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यातून अशा योजनांसाठी निधींचा आकडा देऊ लागले, पण याचा परिणाम नक्की किती याचाही विचार करणं महत्वाचं ठरतंय. असं असलं तरीही दिल्लीत यशस्वी कल्याणकारी योजनांचा पाया आधीच आहे. महाराष्ट्राप्रमाणे जिथे असे उपक्रम तुलनेनं नवीन होते तसं इथे नाही. त्यामुळे समान योजना आणणं आणि लोकांचा विश्वास संपादन करणं महाराष्ट्राच्या तुलनेत सोपं होतं. ग्रामीण भागातील लोकसंख्येच्या तुलनेत त्यांच्या राहणीमानाचा खर्च जास्त असल्यानं थेट आर्थिक सहाय्य असलेल्या योजनांना शहरी भागातील महिला सकारात्मक प्रतिसाद देतात. लाडली बहना योजना दिल्लीत लागू केली तर ती महाराष्ट्रात जितकी प्रभावी होती तितकी प्रभावी होण्याची क्षमता आहे. महिला सबलीकरण, शहरी लोकसंख्याशास्त्र आणि आपचे विद्यमान प्रशासन मॉडेल यांसारख्या घटक त्यांच्या यशासाठी मजबूत पाया देतात. या योजनेसाठी योग्य निधी, त्याचप्रमाणे ज्यांना हा निधी घ्यायचा आहे अशा महिला वर्गाचं प्रॉपर टार्गेटिंग आणि घाई न करता योग्य रीतीनं या योजनेची अंमलबजावणी, यामुळेच या योजनेचा परिणाम या निवडणुकीवर किती होतो आणि याला किती प्रतिसाद मिळतो, त्याचप्रमाणे इथल्या निकालावर काय परिणाम होतो हे सगळं पाहणं या दृष्टीनं महत्वाचं ठरतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते ही योजना दिल्लीमध्ये किती यशस्वी ठरेल? याचा फायदा आम आदमी पक्षाला होईल की भाजपला? दिल्लीमध्ये सध्या कोणाच्या बाजूने मतांचे वारे वाहत आहेत? दिल्लीकर महिला या योजनेला भुलणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.